Lokjagar India.
यही आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.
मित्रांनो नमस्कार, मी dnyanesh Wakudkar. Lokjagar India चॅनलमध्ये आपण एका वेगळ्या विषयावरती चर्चा करत आहोत. तीस मार्च हा गुढीपाडवा म्हणजे हिंदू कालगणनेनुसार मराठी नवीन वर्षाची सुरुवात. ठिकठिकाणी हा साजरा केला जातो. त्याबद्दल वेगवेगळी मतं आहेत, वेगवेगळे विचार आहेत, वेगवेगळं संशोधन आहे वेगवेगळ्या लोकांचं. पण आपण एक नव्या वर्षाच्या निमित्तानं म्हणून Lokjagar India चॅनलतर्फे आपल्याला माहिती आहे की हे हिंदीमध्येही आहे, मराठीमध्येही आहे. आणि लोकजागर चॅनलतर्फे आपण गुढीपाडव्याला म्हणजे तीस मार्चला एक नवी सिरीज सुरू करत आहोत. आधीच सांगितल्याप्रमाणे आपलं चॅनल हे विविध विषयाला वाहिलेलं असेल, वेगवेगळे विषय असतील, भन्नाट विषय असतील, चिंतनात्मक अस विषय असतील, अनेक मनोरंजक असतील, ज्ञानवर्धक असतील, अभ्यासपूर्ण असतील. तर त्यालाच अनुसरून तीस मार्चपासून म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवसापासून आपण मराठी एक नवी सिरियल सुरू करत आहोत. तिचं टायटल आहे भूतांच्या भेटीगाठी. इंटरेस्टिंग विषय आहे, संशोधनात्मकही आहे आणि शास्त्रीयसुद्धा आहे, अर्थातच मनोरंजक असणार, वादच नाही. हा विषय घेऊन आपल्यासोबत येत आहेत डॉक्टर अशोक राणा. प्रसिद्ध लेखक आहेत, संशोधक आहेत, समाजसेवक आहेत, चळवळीतले कार्यकर्ते आहेत, राजकीय क्षेत्रातही त्यांनी काही काय काळ काम केलं, मोठं नाव आहे आणि मनस्वी व्यक्ती आहे, कवी आहेत, शायर आहेत, रसिक आहेत. आत्ताच ते साहित्य संमेलनाचे सुद्धा अध्यक्ष होते एका. अनेक पुस्तकं त्यांच्या नावावरती आहेत.
डॉक्टर अशोक राणा हे इतिहास संशोधक तसेच धर्म संस्कृती अभ्यासक, मूर्ती अभ्यासक आणि चित्रकार आहेत. त्यांनी मराठीचे अध्यापक म्हणून काम केले आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चर्चासत्रांमध्ये शोधनिबंध वाचनातून त्यांनी वेळोवेळी आपला सहभाग नोंदवलेला आहे. शोधनियतकालिकांतून त्यांच्या शोधनिबंधांना प्रसिद्धी मिळाली. आजवर त्यांची सत्याहत्तर पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. विश्वकर्मा पब्लिकेशन, प्राजक्त प्रकाशन, जिजाई प्रकाशन, सनया प्रकाशन अशा अनेक प्रकाशन संस्थांकडून त्यांची अनेक पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. अनेक ख्यातनाम विद्यापीठांमध्ये त्यांनी वेळोवेळी व्याख्याने दिलेली आहेत. तसेच तेथील अभ्यासक्रमांमध्ये डॉक्टर अशोक राणा यांचे लेख आणि पुस्तकांचा समावेश केला गेलेला आहे. त्यांचे अनेक दैनिकातून, नियतकालिकांतून सातत्याने लिखाण चालू असते. साप्ताहिक चित्रलेखामधील त्यांच्या असत्याची सत्यकथा व मातृपूजन विश्वभजन या लेखमाला अतिशय वाचकप्रिय ठरल्या.
आणि त्यांना मी आग्रह केला की सर, तुमच्या या ज्ञानाचा, तुमचा हा जो साठा आहे, तुमचा हा जो ठेवा आहे, तर तो आमच्या रसिकांच्यासाठी, आमच्या दर्शकांच्यासाठी उघडा करून द्या. आणि मग ते शेवटी तयार झाले. अतिशय व्यस्त आहेत पण तरीसुद्धा ते तयार झाले. त्यांनी विनंती मान्य केली आणि तीस मार्चला पहिला एपिसोड येतो आहे भूतांच्या भेटीगाठीचा. अर्थात ते कुठल्या भूताला आपल्याला भेट करून देतात, कुठल्या भेटा भूतांशी ओळख करून देतात, त्या भूतांशी आपण मैत्री करा, काय प्रश्न असतील ते विचारा, भांडण करू शकता भूतांच्या सोबत ज्यांना वाटलं, कारण ज्यांना आपल्या पार्टीची मेंबरशिप वाढवायची आहे त्यांनी त्या भूतांना आपल्या पार्टीत घ्यावं, काहीच प्रॉब्लेम नाही. ते काय भूत आणि तुम्ही ठरवा. आम्ही तुम्हाला आमच्यामधले भूतांचे विश्वगुरू म्हणता येईल अशोक राणा यांना. त्यांचा अभ्यास पाहिल्यानंतर आपण थक्क होतो. तुमच्या खेड्यापाड्यामध्ये जी काही छोटी मोठी खेकसाई आहे, मेसकाई आहे, काय काय देवांचे नावं आम्ही आमच्या भागातल्या देवांचेही नावं आम्ही ऐकलेले नाहीत. बांधावरची देवता, झाडाखालची देवता, तसं स्मशानाच्या बाजूला असलेली देवता, कुठे कुठे असलेल्या देवता, जे देवांचे पते प्रत्यक्ष देवांनाही माहीत असणार नाही असे पते आणि त्यांचा इतिहास डॉक्टर अशोक राणांना माहिती आहे. डॉक्टर अशोक राणा म्हणूनच ते भूतांच्या विश्वातच वावरतात की काय असं आपल्याला काही क्षण वाटेल, पण ते देवांच्याही विश्वामध्ये वावरतात, माणसांच्याही विश्वामध्ये वावरतात, दुःखितांच्या पीडितांच्या विश्वामध्ये वावरतात. आणि त्यामुळे अशाच एका भन्नाट व्यक्तिमत्वाची ओळख आपल्याला व्हावी, भन्नाट व्यक्तिमत्वाशी आपला संवाद व्हावा आणि त्यांच्या ज्ञानाचा फायदा आपल्यापर्यंत यावा, त्यांच्या ज्ञानाचा प्रकाश आपल्याही जीवनामध्ये पडावा आणि त्यातून आपण जेवढं घेता येईल तेवढं घ्यावं, जेवढं सोडून द्यायचं आहे तेवढं सोडून द्यावं, पण आपलंही जीवन आपलेही काही क्षण उजळून निघावेत या हेतूनं आम्ही सुरू करत आहोत गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर भूतांच्या भेटीगाठी. आपण बघत राहा Lokjagar India चॅनल. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रांना सांगा. मित्रांना केवळ व्हॉट्सअप पाठवून चालणार नाही, त्यांना फोन करून सांगा भूत आपल्याला भेटीला येत आहेत. Lokjagar India चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नाही तर कोणतं भूत तुम तुम्हाला पकडेल आणि मानगुटीवर बसेल काही सांगता येणार नाही. हा गमतीचा भाग आहे तरीसुद्धा, नाही तर तुम्ही खरंच भीती वाटेल कुणाला ना पंचायत व्हायची, कारण आजकाल आपल्या देशात काय होईल काहीच सांगता येत नाही. आणि म्हणून पण गंमत जरी असली तरी महत्त्वाची गोष्ट आवडेल आपल्याला ही सिरीज, याबद्दल वाद नाही. आणखी बऱ्याच गोष्टी घेऊन आम्ही आपल्यापर्यंत येणार आहोत. जाता जाता येणाऱ्या या शुभ नव्या वर्षासाठी एवढंच म्हणेन की ये नव्या वर्षा नव्याने, ये नव्या वर्षा नव्याने, ये जरा होऊन गाणे, ये नव्या वर्षा नव्याने, ये जरा होऊन गाणे, या भुकेल्या पाखरांच्या देऊया चोचीत दाणे. आणि त्यामुळे भुकेल्या पाखरांच्या चोचीमध्ये दाणे देण्याचा प्रयत्न करणाऱ्या सर्व भूतांना शुभेच्छा देतो. भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे असं संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हे आपल्यालाही माहिती आहे. असो, तर आपण भेटूया डॉक्टर अशोक राणा यांना भूतांच्या भेटीगाठीमध्ये. धन्यवाद.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.